पस्तीस टक्के.
असू दे, पुढच्या वर्षी चांगले मार्क पाड. अरे अर्णव, काय झाले? इतकं रडत का आहे? अरे तू नेहमी असं करतोस, आमचे प- आमचे पैसे घेतोस आणि परत फेल होतोस. असं यावेळेस करायचं नाही. आम्हाला आमचे पूर्ण पैसे पाहिजेत. आणि तू ते नाही the less तर बघ. ठीक आहे, नेहमी तू असं करतोस.
सावकार साहेब, सावकार साहेब, मला कर्ज पाहिजे होतं.
किती पाहिजे तुला कर्ज?
दोन लाख रुपये.
दोन लाख? इतक्या पैशाचं तू काय करणार?
मला दुकान टाकायचं.
ठीक आहे, हे कर, पण माझे पैसे.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी घ्या, भाजी ताजी ताजी भाजी घ्या, या भाजी घ्या भाजी, दहा रुपयाला एक पेंडी, या पेंडी.
अरे अर्णव, अरे अर्णव, तू हे काय करतोय?
तुम्हीच म्हणलेलं तुमचं कर्ज लवकरात लवकर भरा.
अरे असं करू नको, तू परत परीक्षेला बैस. अरे आम्ही मजेत म्हणलेलो होतो तुला. चल, तुझी फी भरतो उद्या सगळ्यांना. दुसऱ्या दिवशी. अरे अर्णव, अर्णव, इकडे ये.
अरे मित्रांनो,
सगळ्यांनी पैसे आणलेले आहेत ना? सगळ्यांनी पैसे द्या. हे घे माझे. अर्णव, आणि तुझी फी भर. तुझी फी भर. आणि यावेळी पासच व्हायचंय तुला. या वेळेस चांगले मार्क पाड. All the best Arnav, all the best.
है दिखला हौसला तेरे जुनू के आगे अंबर पना के मांगे कर दे तू जो फैसला।
रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान।
अरे अर्णव, पेपर कसा गेला?
अतिशय सोपा.
यावेळी सिलेक्शन होईल ना तुझं?
हो.
परीक्षेचे मार्क कधी करणार आहे?
पाच दिवसांनी.
ठीक आहे ठीक आहे. इतकं चांगलं म्हणतोयस म्हणजे नंबर यायलाच पाहिजे. यावेळेस तू वकील झालाच पाहिजे.
होय.
अर्णवला तर परीक्षा सोपी गेली. आता पाहूया पुढे पाच दिवसांनंतर.
बाबा यस. नव्याण्णव टक्के. अरे हा बोल अर्णव. नव्याण्णव टक्के मार्क पडले मला.
अरे वा, अभिनंदन अर्णव, अभिनंदन.
Thank you thank you.
कुठे कुठे नोकरी लागली तुला?
दिल्ली.
अरे वा, मित्रांना विसरायचे नाही, रोज फोन आला पाहिजे आणि महिन्याभरात इकडे भेटायसाठी येत जा.
हो, येतो.
अर्णवला तर आता नो- दिल्ली नोकरीला लागली. आता पाहूया पुढे दोन वर्षांनंतर. And next, Vihan Babar.
Yes sir.
Please come here. You got selected for Shivaji Vidyapeeth Pune and you go in Pune to a job.
Thank you sir.
Okay, best wishes to you. Happy journey.
Thank you.
ए ए तुझ्या भावाने माझ्याकडून दोन वर्षापूर्वी दोन लाख तुझ्या भावाने दोन वर्ष
तुझ्या भावाने दोन वर्षापूर्वी माझ्याकडून दोन लाख रुपये कर्ज घेतलेला, तो तू कधी फेडणार आहेस?
देतो की सरकार, चार चार वर्ष.
जर चार वर्षानंतर माझे पैसे परत नाही आले तर मी तुला जित्ता काढीन.
बाबा बाबा माझ्याकडे सावकार आलता, त्यानं म्हणलं की मला चार महिन्यात माझे दोन लाख रुपये पाहिजे आहे.
तुझ्या भावाने दोन वर्षापूर्वी एक भाजीपाल्याचं दुकान काढलेलं, तेच आपल्याला चालवायला लागेल.
भाजी
जी भाजी
माझं काम नाही, मी जातो. तू घरी ये. चालतंय. भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी.
काका भाजी कशी दिली?
एक भेंडी दहा रुपयाला.
तीन द्या.
आता घर आठ वाजले, आता जातो घरी.
अरे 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 विहान दादा, काय झालं तुला? मी त्याला घेऊन जावा, मी डॉक्टरांना फोन करतो. डॉक्टर.
हॅलो, काय झालंय?
हॅलो डॉक्टर,
हा, काय झालंय?
एक फार मोठा ऍक्सिडेंट झाला आहे.
ठीक आहे, माझ्या हॉस्पिटलमध्ये या.
ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे.
Doctor doctor patient.
काय झालंय त्याला?
गाडीने धडक दिली.
ऑपरेशन काय लागल?
ठीक आहे डॉक्टर, तुम्ही ऑपरेशन चालू करा. आम्ही नंतर तुम्हाला फी देतो.
ऑपरेशन झालं आहे.
ठीक आहे, तुमची किती फीस झाली?
दोन लाख.
हे घ्या.
ठीक आहे, तुम्हाला या फाईल मध्ये गोळ्या देतो, लिहून देतो.
हा जो एक्सरे आहे तो याच्या हाडाचा आहे का?
हो.
अरे अर्णव, अरे अर्णव मित्रा माझ्या, अ! अरे अर्णव, तू हे काय करतोयस तुला माहितीये का? ज्या भावानं तू यांना सोडून गेलास दिल्लीला आणि मग परत तू जे कर्ज घेतलेलंस ते कोणी फेडलं असेल माहितीये तुला?
नाही.
तुझ्या भावाला पुणे पुण्यातील शिवाजी युनिव्हर्सिटी येथे बोलवलेलं तरी तो गेला नाही, कारण त्याला कर्ज फेडायचं होतं, म्हणून त्यानं तू उघडलेलं भाजीचं दुकान चालवलं. कळालं का तुला? आणि तो घरी येत होता तेव्हा त्याला एका गाडीने धडक दिली आणि मग परत त्याचा हात फ्रॅक्चर आणि तू त्याला ढकलतोस, कळत नाही तुला?
दादा, मला माफ कर.
असू दे, असू दे. हॅलो हॅलो अर्णव,
हा.
काय म्हणतोयस?
बॉस, मला बदली करून घ्यायची आहे सांगलीला.
कशासाठी बदली हवी आहे तुला?
घरातील भावाचा हात फ्रॅक्चर झालेला आहे, त्यामुळे मला सांगलीला बदली पाहिजे.
नाही, तू इतका छान इथं काम करतोयस, तुला बदली मिळणार नाही.
जर तुम्ही मला बदली देणार नाही तर मी जॉब सोडायला तयार आहे.
अरे असं नको करूस, तू चांगलं काम करणारा व्यक्ती आहेस, त्यामुळे तुझी चांगल्या ठिकाणी बदली, तुला जिथं पाहिजे तिथं बदली करून देतो. आज विचार करतो तुझ्या बदलीचा.
चालतंय.
ठीक आहे.
अरे अर्णव, झालं?
माझी बदली बॉसने तासगावला करून दिलेली आहे.
अरे वा!
मित्रांनो, हे नाटक आम्ही का सादर केलं असेल ते तुम्हाला कळलंच असेल. त्याआधी
तुम्हाला हे नाटक आवडलं का? हे नाटक आम्ही का सादर केला आहे हे तुम्हाला कळलंच असेल. तरी सांगतो, भावाने भावाशी, मित्राने मित्राशी, म्हणजे सगळ्यांनी सगळ्याशी प्रेमाने वागले पाहिजे. धन्यवाद. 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 धन्यवाद.